नमस्कार, सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बिग ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. एक मोठी बातमी समोर आलेली आहे. सध्या जर बघितलं तर जे आहे पंधरावा हप्ता सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावर ट्रान्सफर होण्यास सुरुवात झालेली आहे. तरीसुद्धा भरपूर लाडक्या बहिणी अशा आहे की त्यांना अजूनही पैसे आलेले नाही. तर त्याचे काय कारण असू शकते? त्याचप्रमाणे जर बघितलं तर सोळा हप्त्यासंदर्भातील काय मोठी अपडेट समोर आलेली आहे ते सुद्धा आपण या ठिकाणी जाणून घेऊयात. आत्तापर्यंत पंधरा हप्ते जमा झालेले आहे. सोळा हप्ता तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. मात्र त्याआधी तुम्हाला आपण सांगितलेलं आहे की Ladki Bahin Maharashtra dot G O V dot in E K Y C या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ई के वाय सी करून घ्या. त्यामध्ये तुमचा आधार कार्ड चा नंबर, ओ टी पी टाका. त्याचप्रमाणे पतीचा आधार card number, O T P टाका. नंतर तुमचं ई के वाय सी पूर्ण. आता प्रतीक्षा जी आहे ती पंधराव्या आणि सोळाव्या हप्त्याची आहे. पंधरावा हप्ता तर मिळालेला आहेच, मात्र आता सोळावा हप्तासुद्धा सर्वांना मिळणार आहे. त्यामुळे काळजी न करता लवकरात लवकर जे तुम्ही ई के वाय सी करून घ्या, म्हणजे तुम्हाला सोळा हप्तासुद्धा एक पुढच्या पंधरा दिवसामध्ये मिळू शकतो. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.